बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
पर्यावरणाची काळजी घेत गणेशोत्सव साजरा करण्याचं आवाहन सर्वत्र केले जात असताना सावंतवाडी तालुक्यातील मळगाव येथील विलास दिगंबर मळगावकर यांनी एक अनोखा आदर्श घालून दिला आहे. गोमय गणेश मूर्ती तयार करण्याच्या कामात ते अथकपणे गुंतलेले आहेत. आता या मूर्तींना रंग देण्याचं काम सुरू आहे. त्यांच्या या उपक्रमामुळे इको फ्रेंडली गणेशोत्सवाला एक वेगळा आयाम मिळाला आहे.
मी विलास दिगंबर मळगावकर, मुक्काम पोस्ट मळगाव, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग येथील गणेश मूर्तिकार. गेली जवळजवळ सात आठ वर्ष आम्ही गोमय गणेश गण गणपतीची निर्मिती करतोय. गोमय गणेश म्हणजे शेतातील माती आणि देशी गाईचं शेण यांच्या समप्रमाणात मिश्रण करून तयार केलेली गणेश मूर्ती. या मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे की ही मूर्ती माती आणि पी ओ पीपेक्षा पन्नास टक्के वजनाने हलकी असते आणि गोमय असल्यामुळे त्यात कंपोस्ट असतं. जे काही माती मूर्ती विसर्जन केल्यानंतर तयार होणाऱ्या निर्माल्यामध्ये झाड चांगल्यापैकी जिवंत होतं आणि म्हणून ही संकल्पना वापरतो. गेली दहा वर्ष आम्ही गोवा, मुंबई, पुणे, नाशिक इत्यादी ठिकाणी मूर्ती आमच्या जात आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.